अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपण येत्या गुरुपौर्णिमेनिमित्त म्हणजे एकवीस जुलै दोन हजार चोवीस रविवार, त्या दिवशी आषाढ पौर्णिमा आहे आणि त्यालाच आपण व्यास पौर्णिमा पण ओळखतो आणि तीच गुरुपौर्णिमा आपण मोठ्या उत्साहात आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये साजरी करणार आहोत आणि लवकरच करणार आहोत. त्या निमित्ताने म्हणजेच आपल्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या गुरूंप्रती आपण आपल्या गुरुप्रती म्हणजे आदर व्यक्त करण्यासाठी, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी किंवा एक गुरु दक्षिणा देण्यासाठी किंवा आपल्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या काही इच्छा अपेक्षा असतील किंवा काही आपले जे काही संकट असतील ते दूर होण्यासाठी आपण भरपूर सेवा चालू करणार आहोतच. खूप लोकांनी मागच्या गुरुवारपासून या सेवा संकल्पित सुरू सुद्धा केलेल्या आहेत, कारण की त्यांना माहिती आहे की आपल्याला एकवीस दिवसांची जरी सेवा करायची आहे तर त्यातले आपले चार पाच दिवस मासिक धर्मात जाऊ शकतात किंवा इतर कुठल्याही अडचण आली, काही समस्या आली तर आपले जाऊ शकतात. त्या निमित्ताने आपले एकवीस दिवसाचं पारायण पूर्ण व्हावं यासाठी खूप लोकांनी मागच्या गुरुवारपासूनच सेवेला सुरुवात केलेली आहे. आणि हो, मी सुद्धा चालू करणार आहे, पण एक जुलैपासून करणार आहे, एकवीस जुलैपर्यंत म्हणजेच एकवीस दिवसांची मी सुद्धा सेवे सेवा चालू करणार आहे गुरुपौर्णिमेनिमित्त. तर मंडळींनो, अशाच प्रकारे आपण भरपूर जण ठरवतो की मी ही सेवा करणार, ती सेवा करणार, पण भरपूर जण गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्र ग्रंथाचं सुद्धा पारायण करतात. मी एकच विनंती करेल की जे कोणी नवीन स्वामींच्या मार्गात आलेले आहेत किंवा दत्त सेवेमध्ये आले आहेत त्यांनी आवर्जून एकदा तरी आयुष्यामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण नक्की करा. खूप काही शिकण्यासारखं आहे, इतका पवित्र ग्रंथ आहे, त्यांच्या शब्दा शब्दामध्ये खरं सांगते मी इतकं अमृत सामावलेलं आहे ना की मी सांगू सुद्धा शकत नाही. आपल्या आयुष्याचं सोनं करणारा असा हा ग्रंथ आहे श्री गुरुचरित्र ग्रंथ. नक्कीच आवर्जून प्रत्येकाने याचं पारायण करावं. आता खूप लोकांनी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याचा निश्चय केलेला असेल, ते करणार सुद्धा असतील. ज्यांना कोणाला वेळ असेल, वेळ किंवा वेळ काढून ते करणार पण असतील. पण काही जण असे सुद्धा आहेत की ज्यांना श्री गुरुचरित्र ग्रंथाचं गुरुपौर्णिमेनिमित्त पारायण करण्याची खूप इच्छा आहे, पण त्यांना करणं शक्य नाही. का? कुटुंब मोठं आहे, नाही जमू शकत आपल्याला, किंवा घरात लहान बाळ आहे, किंवा मी कामाला जाते, जॉबला आहे, मला वेळ नाही मिळत जाऊन येऊन करायला. आणि त्यातल्या त्यात श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायणाचे नियम सुद्धा आहेत जे प्रत्येकाला माहिती आहेत. मी काही सांगणार नाही की तुम्ही ते पाळू नका, न पाळताच करा, असं काही चुकीचं सांगणार नाही. तर नियम पाळूनच आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं जे मोठं ग्रंथ आहे बावन्न अध्यायाचं, त्याचे नियमासकटच आपल्याला प्रत्येक वेळेस पारायण करायचं असतं, तरच त्याची फळश्रुती ही आपल्याला मिळत असते. तर आपल्याला नियम सुद्धा आता, कारण की त्या नियमांचा एवढा बाऊ केलेला आहे श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचा किंवा कुठल्याही सेवेचा, की ते नियम ऐकूनच आपण ते पारायण करायची आपल्या मनात भीती बसते आणि नको वाटतं की नको आपल्याकडून काही चूक घडली तर आपण कसं ते पारायण करणार. म्हणून ते आपण गुरुचरित्र ग्रंथाचं बावन्न अध्यायाचं मोठा ग्रंथाचं पारायण आपण करायला धजावतो, खूप भीती मनामध्ये येते किंवा चुकून काही चुकलं तर आपलं दत्त महाराज शिक्षा करतील किंवा काही चूक होईल तर आपल्याला काहीतरी म्हणजे त्याची म्हणजे शिक्षा मिळेल, शिक्षा होईल काहीतरी किंवा दोषच लागतील आपल्याला. तर असं काही नसतं. मी एकच सांगेल की फक्त मनोभावे श्रद्धेने आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाचं जर मनोभावे मनात आलं ना की बा म्हणजे मला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं बावन्न अध्यायाचं मोठ्या ग्रंथाचं पारायण करायचं आहे, तर नक्कीच त्या पारायणाला तुम्ही सुरुवात करा. मागे पुढे न बघता फक्त मासिक धर्म सांभाळून आपले दिवस बघूनच आपण या सेवेला सुरुवात करा. कारण की कसं आहे, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र, एवढं सांगेल मी. आणि गुरुचरित्र ग्रंथ वाचनाचा फक्त विचार सुद्धा मनामध्ये येणे हे सुद्धा खूप भाग्याची गोष्ट आहे, जी प्रत्येकाच्या मनामध्ये येत नाही की आपण गुरु श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करावं. तर खूप मोठा दिवस आहे गुरुपौर्णिमा. आपल्या गुरूंसाठी काहीतरी आपल्याला करण्याचा हा दिवस आहे किंवा गुरूंकडून आपली काहीतरी इच्छा अपेक्षा पूर्ण करून घेण्याचा हा दिवस आहे. त्यासाठीच सांगेल की श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण बावन्न अध्यायाचं तुम्हाला करणं शक्य नसेल किंवा काही गोष्टींमुळे काही अडचणीमुळे नाही शक्य आहे, पण गुरूंची तुम्हाला खरंच वाटते किंवा गुरूंचा आपल्यावरती वरद हस्त असावा, गुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्या सोबत असावा, स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्या सोबत असावा, तर नक्कीच सांगेल घाबरून जाऊ नका. याच्यासाठी एक पर्याय म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे ती सेवा, ती म्हणजेच जर नक्कीच तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं मोठा ग्रंथाचं पारायण करणं शक्य नाही आहे या एकवीस दिवसामध्ये, तर नक्कीच तुम्हाला श्री संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण म्हणजे याचीच मी बद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. हो, संक्षिप्त गुरुचरित्र पारायण खूप लोकांनी ऐकलं सुद्धा आहे, त्याबद्दल मला एक कमेंट आली होती की ताई श्री संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कसं करावं त्याबद्दल तुम्ही थोडंसं सांगा माहिती. त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ त्या प्रत्येकासाठी आहे ज्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं शक्य नाही आहे त्यांच्यासाठी आहे. खरंच खूप मजबुरी आहे, अडचणी आहे त्यांच्यासाठी आहे, पण त्यांच्यासाठी नाही आहे ज्यांच्याकडे वेळ आहे, दिवसभर तुम्ही घरी आहात, तुम्ही नियम पाळू शकता, सगळं काही करू शकता, त्यांनी आवर्जून मोठ्या ग्रंथाचंच पारायण करा. हा एक पर्याय आहे. कारण की परमपूज्य gurumauli एवढंच म्हणतात की प्रत्येक सेवेकरांनी सेवेमध्ये असावं, प्रत्येक सणावाराची त्यांनी सेवा कराव्या. त्यासाठी आपल्याला थोडंफार संक्षिप्त स्वरूपात पण काही सेवा दिलेल्या आहेत, त्या त्यांच्यासाठी आहे ज्यांना धावपळीच्या या जगामध्ये किंवा काही अडचणीमुळे सेवा करणं शक्य होत नाही, पण मनामध्ये खंत राहते की माझ्या गुरूंसाठी काही केलं नाही आणि त्यासाठीच मला ही सेवा करायची इच्छा आहे पण होत नाही पूर्ण. त्यासाठी सांगेन की त्या लोकांनीच फक्त श्री संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण या एकवीस दिवसामध्ये आवर्जून करावं. आणि हे असं पारायण आहे, अशी पोथी आहे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण जी तुम्ही रोज वाचू शकता, रोज वाचू शकता. आणि जसं श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या बावन्न अध्यायाच्या मोठ्या पारायणात जसे नियम आहेत तसं या संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणात जास्त कडक नियम नाही आहेत, ते मी तुम्हाला समोर सांगेलच. तर त्यासाठी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघावा लागेल. आणि हो, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे म्हणते ना मी आयुष्यामध्ये एकदा तरी गुरु करावा आणि खरंच ते गुरु जर पाठीशी असेल, गुरुचा वरद हस्त आपल्या सोबत असेल तर आयुष्यात कुठलीही गोष्ट अशक्य अशी नाही. माझ्यावरून तर मी सांगू शकते की खरं सांगते, गुरुचं जर पाठबळ असेल ना आपल्या पाठीशी तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही आहे. फक्त आपण प्रयत्न करायला हवे, आपली मेहनत कष्ट कधी सोडायचे नाही आहेत, प्रामाणिक प्रयत्न चालूच ठेवायचे आहेत. बाकी सगळं काही आपले गुरु बघून घेतात. आणि म्हणतात ना की आयुष्यामध्ये आपलं गुरुबळ स्ट्रॉंग करण्यासाठी किंवा कुठली तुमची तुम्ही एखादं काम हाती घेतलं आहे किंवा एखादं तुम्ही म्हणजे प्रयत्न करत आहात कुठल्या गोष्टीसाठी किंवा नोकरी असेल, जॉब असेल किंवा एखादं प्रमोशनसाठी किंवा एखादा व्यवसाय किंवा तुम्ही म्हणजे एखादा कारखाना असेल किंवा एखादं तुम्ही दुकान टाकायचा प्रयत्न करत आहात, काहीतरी घेण्याचा प्रयत्न करत आहात, आयुष्यामध्ये मोठी गोष्ट करण्याचा प्रयत्न करत आहात पण अडथळे येत आहेत, तर त्यासाठी सांगेल की गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी आयुष्यामध्ये आणि अडलेली कामं मार्गी लागण्यासाठी आयुष्यामध्ये एकदा तरी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण हे झालंच पाहिजे, आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये झालंच पाहिजे. आणि त्यातल्या त्यात संक्षिप्त गुरुचरित्र पारायण अतिशय तेवढीच प्रभावशाली ही पोथी आहे. काय आहे संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण? ही बावन्न अध्यायाची जी मोठी पारायण पोथी आहे गुरुचरित्र, त्याचाच हा सार आहे. एका छोट्याशा म्हणजे सात अध्यायामध्ये या संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथामध्ये टोटल सात अध्याय आहेत आणि या सात अध्यायामध्ये टोटल त्या बावन्न अध्यायाचा पूर्णपणे छोट्या संक्षिप्त स्वरूपामध्ये समावेश केलेला आहे. आता तुम्हाला कसं वाचायचं, काय वाचायचं, तसं तुम्ही ही जी पोथी तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, ही पोथी ज्यावेळेस तुम्ही केंद्रातून किंवा कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला ही पोथी भेटून जाईल, ही पोथी घरी आणल्यावरती तुम्हाला खरंच सांगते, आधी ज्यावेळेस तुम्ही आता गुरुपौर्णिमेनिमित्त जर तुम्ही ही सेवा सुरू करणार असाल, संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण अतिशय साधी सोपी आहे, लवकर होणारी अशी आहे, नियम पण साधे सोपे असे आहेत. तर तुम्हाला आणल्यावरती आधी संकल्प करायचा आहे. संकल्प करायच्या अगोदर तुम्हाला विनंती म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी समर्थांचं मठ असेल जवळ किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे जायचं आहे, नारळ खडीसाखर तुम्हाला ठेवायची आहे, विनंती करायची आहे की मी आजपासून एकवीस दिवस गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुपौर्णिमेपर्यंत मी या संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू करते आहे, रोज करणार आहे. त्यासाठी नक्कीच माझं हे पारायण तुम्ही निर्विघ्नपणे माझ्याकडून पार पाडून घ्या, ही विनंती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला घरी आल्यावरती संकल्प करायचा आहे. संकल्प सगळ्यांना माहितीच आहे, सांगायची गरज नाही आता प्रत्येक वेळेस. संकल्प केल्यावरती तुम्हाला म्हणजे संकल्प करताना स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे. दत्त महाराजांची मूर्ती फोटो असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर स्वामींच्या समोर सरळ बसायचं आहे. स्वामींचं रूप हे दत्त महाराजांचं रूप आहे. समोर धूपदीप लावायचा संकल्प करून घ्यायचा, आपली इच्छा व्यक्त करायची, जी काही इच्छा असेल, जी काही तुम्ही काम कामं अडलेली आहेत किंवा तुमचा गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी आयुष्यामध्ये नक्कीच तुम्ही ही सेवा करायची आहे तुम्हाला, तर तुम्ही नक्कीच ती पण सांगायची आहे आणि त्या तुम्हाला पाणी तांब्या सोडायचा आहे. संकल्प तो तिथे पूर्ण झाला. संकल्प झाल्यानंतर तुम्हाला त्या सेवेला त्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. आता जी संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आहे त्याच्यामध्ये टोटल सात अध्याय आहेत. अतिशय साधी सोपी पोथी आहे. तर ही पोथी तुम्हाला जर तुम्ही धार्मिक दुका-, दुकानातून आणली किंवा केंद्रातून आणली तर तुम्हाला एक पन्नास रुपयांच्या आसपास भेटून जाईल. आता किंमत वाढली असेल तर माहिती नाही, पण पन्नास रुपयांच्या आसपास तुम्हाला ही पोथी भेटून जाईल. आणल्यानंतर तुम्हाला या पोथीचं पठण तुम्ही ब्रह्ममुहूर्तापासून म्हणजे सकाळी पहाटे उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही वाचू शकता, दिवसभरात वाचू शकता. पण दुपारी बारा ते साडेबारा हा टायमिंग स्किप करायचा आहे, कारण की दत्त महाराजांची ही भिक्षा मागायची वेळ असते. आता ही पोथी रोज वाचत असताना तुम्हाला जास्तीत जास्त एक तास खूप झाला. ज्यांची ब-, वाचण्याची स्पीड आहे किंवा ज्यांना वाचता येतं व्यवस्थित त्यांना एक तास खूप झाला. नाही सुरुवातीला वाचत आहात, अडखळत आहात तर एक दीड तास धरून घ्या, जास्त काही नाही. आणि हो, हे वाचत असताना तुम्हाला खरंच सांगते, तुम्हाला म्हणजे अधिष्ठान करायची गरज म्हणजे पूजा मांडणी करायची गरज नाही आहे. पण तुमची जर इच्छा असेल की मला एकवीस दिवसांसाठी दत्त महाराजांची किंवा स्वामी समर्थांची वेगळी या पोथीची मांडणी करायची आहे तर तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. नसेलच जागा तुमच्या घरामध्ये तर तुम्ही स्वामींच्या देवघरासमोर बसून सुद्धा तुम्ही याचं पारायण करू शकता. रोज एका दिवसामध्ये एक पारायण पूर्ण करायचं आहे, म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथातील टोटल सात अध्याय तुम्हाला एका बैठकीत वाचायचे आहेत. अर्धे आता वाचू का अर्धे नंतर वाचू का असं नाही, एका बैठकीत सातच अध्याय आहेत, जास्त काही वेळ नाही लागणार. सातच अध्याय असल्यामुळे एका बैठकीत ते होऊन जातात, तुमचे दिवसभरात तुम्ही वाचू शकता. आता याचे नियम काय आहेत? नियम तुम्हाला जास्त कडक नाही आहेत. दत्त महाराजांची सेवा आहे, आयुष्याला कलाटणी देणारी अशी ही सेवा आहे. आयुष्यामध्ये काहीतरी आपला गुरुबळ स्ट्रॉंग करून आपल्या आयुष्यामध्ये राजयोग आणण्याचा असेल किंवा आपली काम अडलेली कामं मार्गी लागण्याचं असेल किंवा आपला म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर आपला गुरु आपल्या पाठीशी असेल तर कुठलेच काम अशक्य नाही. ती गोष्ट होण्यासाठी नक्कीच तुम्हाला काहीतरी नियम पाळावेच लागतील. आणि दत्त महाराजांची सेवा, दत्त सेवेमध्ये आणि स्वामी सेवेमध्ये खरंच सांगते मांसाहार वर्ज्य आहे, कडा कटाक्षाने पूर्णपणे वर्ज्य आहे. खूप लोक मांसाहार करतात, त्याची सेवा करत नाहीत, असे पण नियम पाळून करतात. पण मी खरंच सांगेल, आवर्जून सांगेल, दत्त सेवेमध्ये स्वामी मार्गामध्ये मांसाहार वर्ज्य म्हणजे वर्ज्य आहे, कटाक्षाने वर्ज्य आहे, करायचाच नसतो. आणि हो, त्यासाठी कसं असते, आयुष्यामध्ये आपल्याला काहीतरी गोष्ट पाहिजे आहे जी मिळवण्यासाठी आपण आयुष्यामध्ये एखादा आपल्या आवडत्या गोष्टीचा जर त्याग केला ना तर नक्कीच आपल्याला ती लवकरात लवकर आपल्या गुरूंना प्रसन्न करणारी गोष्ट असते की नाही, माझ्या भक्ताने त्याची ही इच्छा पूर्ण होण्यासाठी माझ्या मार्गात येण्यासाठी तिच्या ह्या आवडत्या गोष्टीचा त्याग केलेला आहे मनापासून, तिथेच स्वामी महाराज असेल दत्त महाराज तिथेच लगेच प्रसन्न होतात. तर अशा प्रकारे नियम तुम्हाला सांगितला आहे की या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला कडाक्षाने तुम्हाला घरात मांसाहार आणायचा पण नाही आहे, कोणाला खाऊ पण द्यायचं नाही. दत्त महाराजांची ही सेवा आहे. भले संक्षिप्त गुरुचरित्र पारायण असेल, हा पोथी असेल, तरी सुद्धा त्याच्यामध्ये तेवढंच पावित्र्य आहे, तेवढंच पावित्र्य आपल्याला जपायचं आहे. मासिक धर्म आला, तीन चार दिवस स्किप करायचे आहेत, बिलकुल हात लावायचा नाही. आणि घरामध्ये जर काही लोक ऐकतच नसतील आणि तुम्ही वाचत असाल तर मी एकच सांगेल की तुम्ही सकाळी पहाटे उठून वाचून घ्या आणि जे कोणी करणार असतील, खाणार असतील त्यांना खाऊ द्या. हा एक पर्याय मी सांगू शकते, पण कटाक्षाने घरामध्ये मांसाहार खरंच करू नका, दत्त महाराजांना हे प्रिय नाही आहे. दुसरी गोष्ट, ब्रह्मचर्याचं पालन तुम्ही या एकवीस दिवसांत संकल्पयुक्त सेवा असेल तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे.
खरंच सांगते, एकवीस दिवस सेवा असेल तर संकल्प, तुमची इच्छा जर पूर्ण करून घ्यायची असेल तर नक्कीच ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, मांसाहार कटाक्षाने वर्ज्य करायचं आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे आणि या पर या एकवीस दिवसामध्ये परान्न दुसऱ्यांच्या हातचं खायचं नाही आहे, फक्त आपल्या घरातल्या कुटुंबातील व्यक्तींच्याच हातचं खायचं आहे. अशा प्रकारे नियम आहेत, जास्त काही कडक नियम नाही आहेत. आणि एकच सांगू शकेल मी तुम्हाला, संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तुम्ही जर एकवीस दिवस रोज केलं, रोज सात अध्याय अध्याय एका बैठकीत एक पारायण जर पूर्ण झालं तर विचार करा तुमच्या म्हणजे तुमच्या खात्यामध्ये, तुमच्या पुण्याच्या गाठोड्यामध्ये एकवीस गुरुचरित्र ग्रंथाचे पारायणाचं पुण्य तुम्हाला लाभणार आहे. खरंच सांगते, पुण्य तुम्हाला तेवढंच पुण्य लाभणार आहे. आपण म्हणतो ना सात दिवसाचं एक पारायण करतो आपण बावन्न अध्यायाच्या पोथीचं, तसंच तुम्हाला या संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचं जर तुम्ही रोज पारायण केलं, सात दिवसाचं एक घंट्याचं रोज पारायण केलं तर एकवीस पारायण श्री गुरुचरित्र ग्रंथाची तुमच्या नावावर नोंद होऊन जाणार आहे, त्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. असं नका समजू की श्री गुरुचरित्र ग्रंथ, संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ हा काही साधा सुद्धा ग्रंथ नाही, तेवढा शक्तिशाली आणि तेवढाच फळ देणारा ग्रंथ आहे. काही काही लोक तर वर्षातले तीनशे पासष्ट दिवस रोज हा ग्रंथ वाचतात, जास्त वेळ लागत नाही, एकच दिवस एकच घंटा वाचायचं असतं आणि नियम पण जास्त काही कडक नाही आहेत. तर त्यासाठीच मी खरंच सांगते, वर्षभर रोज जरी तुम्ही या पोथीचं पठण केलं ना दिवसभरामध्ये, तर खरंच सांगते आयुष्यामध्ये ज्या काही म्हणजे तुम्ही एका वर्षाने सांगताल प्रामाणिकपणे की ताई हे पोथीचं नियमितपणे वर्षभर मी पठण केलं, वाचन केलं, आयुष्यामध्ये कुठलीच समस्या राहिली नाही, आयुष्याला एक प्रकारची वेगळी कलाटणी मिळालेली आहे, आयुष्यामध्ये कुठलं दुःख राहिलेलं नाही आहे, सगळ्या समस्या माझ्या संपून गेल्या आहेत, हे तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नक्कीच शेअर करा. जर तुम्ही प्रामाणिकपणे श्रद्धेने रोज नित्य नियमाने जर या पोथीचं पठण केलं तरी सुद्धा चालेल. मी अजून सुद्धा सांगते, फक्त गुरुपौर्णिमेनिमित्तच नाही, रोज सुद्धा तुम्ही या पोथीचं पठण करू शकता. नियम पाळायचा आहे. हा, रोज वाचणार असाल तर ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही, कारण की आपण संकल्प करत नाही त्यावेळेस. पण ज्यावेळेस एखादी सेवा आपण संकल्पयुक्त करतो त्यावेळेस या नियमांचं पालन करा. आणि हो, वर्षभरामध्ये जरी वाचणार असाल रोज तरी सुद्धा मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि जरी घरामध्ये मांसाहार झाला तरी या पोथीला हात सुद्धा लावायचा नाही आहे. तर अशा प्रकारे साधी सोपी ही सेवा आहे जी प्रत्येकाला एकवीस दिवस गुरुपौर्णिमेनिमित्त करता येणाऱ्यातली आहे, जी प्रत्येकाने करावी अशी आवर्जून मला विनंती आहे. नक्कीच तुम्हाला तेवढंच फळप्राप्ती मिळणारी आहे. जशी आपण बावन्न अध्यायाची गुरुचरित्र ग्रंथाचा जी फळप्राप्ती असते, पुण्य प्राप्त होतं, तेवढंच या संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथातून तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.